नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी आपण मार्च एंडिंग असेल किंवा एप्रिलच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये आपण मिरची पिकाची जी लागवड करतो की ज्याच्यामध्ये आपण सुरुवातीला वाढत्या टेम्परेचरमध्ये कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे की ज्यामुळे आपणाला जी सुरुवातीला समस्या जाणवते की चुरडा मोरडा येणे किंवा पानांच्या वाट्या होणे किंवा व्हायरस येणे यासारखी समस्या जाणवते. त्याबरोबरच आता वाढतं टेम्परेचर तीस प्लस तीस प्लस किंवा पस्तीस प्लस टेम्परेचर आहे, त्याच्यामध्ये शेंडा न निघणे किंवा प्लॉटची ग्रोथ न होणे याच्यासाठी आपण सुरुवातीला खतांचं मॅनेजमेंट असेल किंवा फवारणी आपण कोणत्या घेतल्या पाहिजेत त्याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. ज्यावेळी आपण प्लांटेशन करतो, आता आपण ह्या प्लॉटचं एक आठवड्यापूर्वी प्लांटेशन केलं आहे, मग याच्यामध्ये आपण सुरुवातीला कशा पद्धतीने नियोजन असेल, मग ड्रेंचिंग कोणत्या केल्या किंवा फवारण्या कोणत्या केल्या याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. ज्यावेळी आपण रोपं लागण केली त्याच्यानंतर दोन ते तीन दिवस आपण फक्त याला ड्रेंचिंग केली, ती पाण्याची ड्रेंचिंग केली. त्याच्यानंतर आपण पहिल्या ड्रेंचिंगमध्ये चांगले ह्युमिक ॲसिड, त्याच्यासोबत आपण बारा एकसष्ट झिरो हे खत व त्याच्यासोबत रोको हे बुरशीनाशक पहिल्या ड्रेंचिंगमध्ये घेतलं. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर तिसरी ड्रेंचिंग केली, दुसरी ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये आपण थायमिथॉक्झॉम तीस टक्क्यामधील थायमिथॉक्झॉम हा आपण प्रतिपंपासाठी पन्नास एम एल, त्याच्यासोबत आपण पॉलिवियान हे टॉनिक प्रतिपंपासाठी पन्नास एम एल व बारा एकसष्ट झिरो हे रिपीट आपण बारा एकसष्ट झिरो खत दिलं ते प्रतिपंपासाठी आपण दोनशे ग्रॅम अशी आपण दुसरी ड्रेंचिंग केली. आता तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपणाला पाहायला मिळत असेल, अशा पद्धतीने याची ग्रोथ असेल किंवा प्लॉट किंवा झाड असेल, नवीन शेंडा असेल, त्याबरोबरच खालून निघणारे फुटवे असतील, अशा पद्धतीने आपला प्लॉट हा डेव्हलप होताना आपणाला पाहायला मिळत आहे. दोन ड्रेंचिंग झाल्या, त्याच्यानंतर तिसऱ्या ड्रेंचिंगमध्ये आपण चौदा अठ्ठेचाळीस झिरो किंवा तेरा चाळीस तेरा यापैकी कोणतंही खत घेऊ शकता. त्याच्यासोबत तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट व त्याच्यासोबत एखादा अनेक बुरशीनाशक द्यायचं की ज्यामुळे आपणाला टेम्परेचरमध्ये जे डम्पिंग असेल किंवा कॉलर रॉट याची जी समस्या जाणवते त्याच्यासाठी तुम्ही साप घेऊ शकता किंवा बावीस टेन घेऊ शकता. अशी तिसरी ड्रेंचिंग करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही प्लेन मायक्रोरायझा याच्यासाठी ड्रेंचिंग करा किंवा ड्रिपद्वारे सोडून दिला तरी चालतो. आपण या प्लॉटला तीन ड्रेंचिंग केल्या, त्याच्यानंतर शंभर ग्रॅम आपण टाटाचा रॅली गोल्ड हा मायक्रोरायझा ड्रिपमधून सोडून दिलेला आहे. तर फवारणी कोणती करायची, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रामुख्याने ज्यावेळी प्लॉट डेव्हलप होतो किंवा नवीन ज्यावेळी शेंडा निघायला चालू होतो त्यावेळी आपणाला शेंडा आकसणे किंवा पानांच्या उलट्या दिशेने वाट्या होणे याच्यासाठी पहिली फवारणी करायची आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही ॲक्ट्रा हा प्रति प्रतिपंपासाठी पाच ते सहा ग्रॅमपर्यंत ॲक्ट्रा घेऊ शकता. त्याच्यासोबत साप हे बुरशीनाशक प्रति लिटर पाण्यासाठी दीड ग्रॅम व त्याच्यासोबत तुम्ही एखादं चांगलं सिविडिक्टो टॉनिक बायोझाईम घेऊ शकता, ॲम्बिशन असेल, इसाबियन असेल, याच्यामधील कोणतं एक टॉनिक घेऊ शकता. अशी पहिली फवारणी द्यायची आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर लगेच आपणाला दुसरी फवारणी की ज्याच्यामध्ये व्हायरससाठी आपणाला फवारणी द्यायची आहे. याच्यासाठी आपण दुसऱ्या फवारणीमध्ये व्ही सी हंड्रेड हे व्हायरससाठी प्रति लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम व त्याच्यासोबत लान्सर गोल्ड हे आपणाला कीटकनाशक प्रति लिटर पाण्यासाठी दीड ग्रॅम, दीड ते दोन ग्रॅमपर्यंत तुम्ही घेऊ शकता. आपण याला प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पंच्याहत्तर ग्रॅम व्ही सी हंड्रेड व त्याच्यासोबत लान्सर गोल्ड हे पंचवीस ग्रॅम व चांगलं सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपण देऊन घेतलं की ज्यामुळे आपण पाहू शकता कोणत्याही आपणाला पानांच्या वाट्या होणे किंवा शेंडा आकसणे किंवा पानं आपणाला उलट्या दिशेने वाट्या होणे किंवा वेडेवाकडे पानं तयार होणे यासारखी कोणतीही अजून तरी समस्या आपणाला जाणवणार नाही. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर आपण याच्यासाठी फवारणी केली की ज्याच्यामध्ये अकरा छत्तीस चोवीस ही खताची ग्रेड आपण प्रति लिटर पाण्यासाठी तीन ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्ही एखादं चांगल्या दर्जाचं सिलिकॉन हे प्रति लिटर पाण्यासाठी पावडर फॉर्ममध्ये घेणार असाल तरी चालतंय किंवा लिक्विड स्वरूपातील तुम्ही सिलिकझोल वापरू शकता. हे प्रति लिटर पाण्यासाठी दीड एम एल घ्यायचं आहे व त्याच्यासोबत तुम्हाला एखादं कीटकनाशक घ्यायचं आहे. मग हलकं कीटकनाशक घेऊ शकता तुम्ही, आलिका घेऊ शकता किंवा साधं थ्रिप्ससाठी कीटकनाशक तुम्ही रोगारसुद्धा घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला सुरुवातीला आपणाला जी समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये पांढरी माशी असेल किंवा थ्रिप्स हा जर आपण कंट्रोल केला तर आपल्याला व्हायरस असेल किंवा चुरडा मोरडा रोग हा जाणवणार नाही. आपण ह्या प्लॉटचे वारंवारसुद्धा व्हिडिओ देणार आहे. याला आपण मल्चिंग केलेलं नाही, परंतु आपण पाहू शकता अशा रीतीने डेव्हलपमेंट असेल किंवा प्लॉट आपणाला ग्रोथ घेताना पाहायला मिळणार आहे. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला अशा पद्धतीने ड्रेंचिंग करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही फवारण्या ह्या देऊ शकता. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.